सगळ्यांना नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. चला, आज काय आहे तर आज आहे 20 नोव्हेंबर. आज आपला मतदानाचा हक्क आहे. तर सगळ्यांनी सुरू केलं असेल मतदान द्यायला जायला. तर माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही सगळ्यांनी मतदान करावं. फक्त योग्य उमेदवार निवडूनच आपलं मतदान करा. आपलं मत हे दान असतं आणि ते दान करायला काही विसरू नका. होय, आम्ही पण जाणार आहे.
मग काय.
आम्ही कसं सगळं आवरून निवांत उशिरा जाणार आहे, पण असं आपलं मतदान कधी सोडायचं नाही आणि ते चुकवायचं पण नाही. जिथं कुठं असताल तुम्ही तिथनं आपलं मतदान द्यायचं असतं. आपल्या देशाची शान आहे ती आणि तो हक्क बजवायचा असतो. आपल्याला संविधानानेच तो हक्क दिलेला आहे मतदानाचा.
आपलं मत म्हणजे स्वतःचं मत इथं सगळ्यात श्रेष्ठ आहे का नाही, ती बुडावलं का नाही तिचा उपयोगच नाही त्याचा. म्हणजे एवढं आपल्यासाठी करते ते ना, आपण का मत बुडवायचं आहे का नाही?
मग काय तर. नाही, आपण जायचं की. आमचं बापू गेलं, ती गेलं, अश्विनी गेले, भाऊजी गेले, सकाळ सकाळ सगळे गेले, आम्हीच राहिलोय. आम्ही निवांत जाणार आहे, मी ना ते आम्ही दोघी.
हा, मत बुडू नका आणि मत करा आणि निवडून द्या. आता कोण येतं आणि कोण जात आता ते देवाला माहिती
लसूण घे,
आहे का नाही?
लसूण घे.
हो ती बॅटरीची सेल संपवते आणि लावून बाहेर पडती या.
आता हो का, रानातून मस्तपैकी मिरच्या आणल्यात हिरव्या हिरव्या रानातल्या ताज्या ताज्या.
मिरची करायचं,
आता मिरचा करायचा छान असा चुलीवर तव्यात भाजून मिरच्या.
बाजरीच्या भाकरी,
ज्ञानू लसूण घे.
मग माझ्या पोटातच दुखतंय अगं.
हो.
ते जेवली नाही, ती पाणी पिलं नाही सकाळ धरणं, पोटातच दुखतंय.
अगं काय पाणी नाही का आपल्यात? का पाणी आणाय कुठं जायचंय? कुठं धरणा फिरणा त्या?
रात्री कधी बाटलीतलं पाणी पिलते त्या.
हो ना, काय म्हणायचं तुला किती काम असतं. लसूण ही घे तरी मिरच्या नीट करू लाग.
हो का, आता हे बरं वाटलं.
ते बारक्या बारक्या पिशवीत आहे त्या नसनस करूया.
धुणं धुवायचंय अजून, आवरायचंय पटापटा. परत आज आहे 16वा, 16व्याला जायचंय.
भाजी काढायला जायचंय,
लय काम या, कोणा कोणाला काय काय काम करायला लावायचे ते आता काय माहिती. ज्ञानू लसूण घे.
ती भेंडी तोडून आणावं लागणार आधी.
अरे मला वाटलं ती लावायला लसूण तुम्ही सांगताय, मला वाटलं
लावाय नाही, मिरचा करायचा त्याला सोलायला.
म्हणून मी आलीच नाही या.
तो का आणू तिथं पिशवीवर
घ्या आणू ती पिशवीतला लसूण का लावून राहिला या, म्हणजे लावायचाच राहिलाय लसूण अजून.
ती बारक्या
मला वाटलं लावायसाठी लसूण का नाही करायला होती या,
बारक्या बारक्या कुड्या घ्या,
ही बघू हे कसला या.
म्हणून मी आलीच नाही या.
बारक्या बारक्या कुड्या घ्या.
हे मोठा या, अजून घे थोडा. चिवला दे सोलायला. भाकरी होत आल्या, माझे कपडे कवा धुवून व्हायची. सगळं काम आवरलं बाहेरचं. आत्या म्हणल्या मिरचा करायचा, मिरच्या घेऊन ये परदेशीने, म्हणून मग मिरच्या आणल्या तोडून.
जमा करा. पोरं कसं खात्यात आवडीने,
आणि आमच्या मिरच्या एकदम अशा हे आहेत, लय एक तिखट नाही त्याच्यामुळं मिरचा भारी लागतो खायला.
बिगर तिखटाच्याच लावले ते ना.
लय तिखट नाही, लय तिखट नाही.
हे तिखट केला का लय तिखट, तिखट नाही तिखट नाही.
हो का, ही अशी मिरची आहे आमची.
असा मिरची भारी करते का नाही, पोरांनी हिरवळ भाकरी बंद केल्या नाही पाहिजे खायची.
खायच्या ना.
<laughs> हिरवळ खातच बसली पाहिजे भाकरी.
हो का, असा सोल निसता.
आधी खाऊन खाऊन
बारक्या बारक्या सोडल्या ते मोठे मोठे काढते त्यातल्या.
खाऊन खाऊन मारती का आम्हाला?
लावायचा आहे ज्ञानेश्वरी, अजून लसूण लय लावायचा राहिलाय, उरकलं नाही. कसं मांजर वरटते. तिला दूध ठेवलंय ना बाळा?
काय 2-3 तास उशीर आला असतं, काय झालं असतं
ए ए ए ए ठेवलंय की मी ठेवलंय दूध धार काढून आल्यावर.
होय?
हा
हम्म.
2-3 तास उशीर आला असतो, काय झालं असतं होय?
कवा?
घरी.
तीन वाप आहेत अजून लावायचं.
हा मग तासात
रासार उलट पालतू झालं असं तर झालं नसतं लावायचं आम्हाला तिथं.
मग काय?
किती वापर लावलं?
दोन लावल्या तर अजून लय लावायच्या. तर द्या सगळ्यांनी चला, आणि सगळ्यांनी मतदान करायला जा. शेवटचं परत एकदा सांगते, आज सगळ्यांना सुट्टे, आज सगळं बंद आहे सगळं, त्याच्यामुळं कुणाला कुठं जायची काही गरज नाही. होय, फक्त ओनली मतदान. <laughs> आमचं इथं गावा 6 वाजताच गेले तर.
त्याला काय त्याला
आणि कुणी कुणाला मतदान केलं ते कमेंट मध्ये सांगा.
हा लय शानी या बरं तरी सांगते ना का आपल्याला ते.
बरीच तसं सांगते ना,
होय.
नाही सांगायला.
कोणाला का करीना पण करा,
कुणाला करा ना, काय करायचं आपल्याला, ज्या त्याचं मत आहे त्याने त्याने तिथं आपापल्या ह्याने द्यायचं असतं.
कुणाला बी करा पण करा, मत बुडू नका आणि घरी बसू नका, हे का नाही?
हम्म. मग काय तर.
हा.
चिऊ मेकअप करून आली होय, आंघोळ केली का?
कसं असतं इलेक्शन ही तात्पुरतं असतं आणि ह्याच्यात पुढे भांडणं तंडणं करू नाही ती काय नाही ती इलेक्शन काय गडीचं असतं जात. आम्ही रेसमा राहिली होती उभा, आम्ही आपटलो एकदा.
त्याचं काय असतं,
काय पडतंय जडतंय काय करायचं
ती एकच निवडून किती उभा राहिले तर एक निवडून यायचं असेल, बाकीची पडायची जाते, त्यात काय असतं
हो?
आणि दोघं निवडून आले
एवढं तेव्हा काय नाही. नाही ती येत दोघं शक्यतो.
मग त्यात काय काळजी करायसारखं नाही,
येते तो समान समान मत पडल्या.
उभा तर राहायचं काही हो.
असं बाय सगळ्यांना, असू द्या, गुड मॉर्निंग.
चिळ माझ्या हातात.
आणि असं.